आदरणीय दादा जळांगे पाटील हे या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील आपल्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या प्रथम विनाम्र अभिवादन करतो याच्यानंतर राजे बोलणारे एकाना सुद्धा जागा सोडायची नाही कारण त्यांनी उलट केलं तर ते, ते म्हणले आधी राजे बोलणार आणि मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार राजेच मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं आहे मी हटणार नाही हो तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी मागे सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोताळ्यात पहिलेच बसलो आम्ही अरलोयच खेचा खिशी तुमच्या आमचं राहिलं बाजूला अवघड उघडकाच काय इकडे अण्णा तर बोलता बोलता म्हणले तुम्हाला मला जे ट्रोल करत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करत होते ना त्यांच्या आयला घोडे लावित होतो मी काचा मी मौजिक फिजित नसतो आणि मी काही आणला मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराचावलर असू दे आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी याच्यात की तुम्ही नाव घेत नाहीत मी काही जण म्हणले काही जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढत कुठं का घेता कसल्या घेता कोणाला डाग लावता आणि मी काय नाव घ्यावा अति सुरेश दसांनाच एकटा काफी येणं सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढंच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूनं बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर बेसरमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने राहायचं <laughs> मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काय असेल तर ते नंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले की नाही संदीप भैया बोलले ते विजय शिव पंडित ते बोलले आज गैर आजार आहेत का पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय खासदार बोलले मग पक्षाचा पण असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलतात तोवर आपण त्याच्या बाजूने आपला, आपला सोडून पक्षाचा ओढा ढकलू समाजाच्या बाजूला बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभारायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते बहुते ए इथे काल दगदा बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही गेल पांग बरं का मग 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 थॉपार सुटलं कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे नाही रे पवार साहेब आणि माझ्या का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होत माग सरकारणार नाही सरकारच तुमचं माग कुठं सरकार <laughs> सरकार तुमचं सगळं लफड तुमचं ते आता नवीन एस पी आले ते तर कसं कस लोकल धरते म्हणून बरं आहे आळाला लय ला भर लागलं दिसत तिसऱ्या टगडीला धरण वडील कदा कस आमचं सगळं इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे पण विरोधीचे पण राजेश साक्षी आहेत हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा लयच मोठे हो का तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जा त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नावय ते पुऱ्यामध्ये टाका टेन्शनच मिटलं राहा कस मोर्चा काढायची मोर्चा कशाला करायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या बीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळं अटक करा त्यांच्या मागचे हाकाय का म्हणत ती वेळ ती धरा हाकी नसली ती धरा कोण काय असं ते आणि जाऊ दे साडेसात मध्ये मधी तंत आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहे तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भाई त्या लेकीच्या चेहऱ्या बघा इथं भाषण ठोकायला नाही आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही बापाचा छत्र तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीहून कोणी फिरायचा तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमचे भाषण होत राहतील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचा पसरलं पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू मागासारखायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला ग उत्तर दशाला तसं जातं इथून सुट्टी आता जशाला तस आता जशाला तस हे किती दिवस धरतेत बघू पकडी देत का नाही बघू अरे आपण मराठेत मराठे पाणीच पाजायचं यांना सोडायचं नाही आता याला आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला काच का आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्या जा सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार ना नाही जनतेसमोर जर नाही धरलं मी कचाकच कच घोडे बर का तुमच्या पायाला हात लावून सांगतो तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासऱ्या नाहीत आमचे आमचा लेकरू गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसलं ले। त्या लेकराचा तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजून उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खांबेर उभारायचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावध राहा आरोपी काय लय मोठी गोष्ट नाही अरे आमची तशी भजिदी गेली आमचे फुलं टाकणारे लोकवर सुद्धा गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला काही आणि तुम्हाला खून केलेल्या आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट आहे ही किती मोठी गोष्ट आहे साडे एकशे साठ साठ चे पोर सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे चौपनच्या नोटीस मध्ये सुद्धा निघून बसवले हो तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाला न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीचं प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्याच्यानंतर उरण मध्ये काल धाराशिव मध्ये झाले आंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला सत्तेच आहे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून नेणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे मराठ्यां थान, मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही संभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लड चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड मग आम्ही जर खवळत आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी आता करायची परवानगी फक्त राज्यपालचीच लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचाची त्या बिचाराला काही काम नाही तेवढं काम तरी होईल तुमचं होऊन जाईल तुमचा झपका जगायचं तुकारा झाले म्हणतात लोक मग ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी, मी आणि समाज कायम राहणार मग तो कोणी पण असू तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भाईला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर लोन जाणार आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना कसलीच जगीरदाराच्या आवारात आली तरी मनोज जरांगे मॅटर दाबून देत नसतो तरी पण येऊ हो दे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भाईला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना माग सारखायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच माहित झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे साहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या पोहोच सगळ्याला आठ टाकी देईल शंभर टक्के अशी आपण सगळे आशा व्यक्त करू कारण आपल्या लेकराला लेखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला मना टाकणार राव कपा कपा उठला तुमचं तरी काय नीट राह तुम्हाला काय डिझेल इकडे आणायचंय काय काय कणाकणा कणा जायचंय ट्रक न्यायची टप्पू धर गवा कोचा गबा कोचा द्यायचे टाकून सगळे गप्पा गा जाऊ द्यायचे म्हणजे काय तरी नीट तुम्हाला काय राह काय आणाय डिझेलवर पैसे टाकत त्याला काय राह एवढं लोड घ्यायचं तुम्हाला साप नका पोसू साफ येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साफ आहेत यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टगडी करून उतरत पोसू नका यांना तुम्ही पोचल आम्ही चरबी उतरणार आहेत मग शंभर टक्के चरबी उतरणार आपण ज्याची चरबी उतरी म्हणलो ना त्याची उतरीत असतो लय खतरनाक आवला दे बघी उतरणार म्हणजे उतिरणार आपण सगळेजण संतोष भाईच्या पाठीशी उभा राहू संतोष भाईला शेवटी श्रद्धांजली होणार आहे राजेंच भाषण झाल्याशिवाय एका ही जागा अजिबात सोडायची नाही कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोलले की समोर उठून पळते म्हणले त्यामुळे मी राजे अजिबात एकाना सुद्धा उठायचं नाही धन्यवाद जय शिवराज यानंतर छत्रपती संभाजी राजे यांना विनंती करण्यात येते की त्यांनी या ठिकाणी मोर्चाला संबोधित करावं हो।